राम कृष्ण हरी. आपल्याला सारखा त्रास का होतो आणि ह्या त्रासाचं मूळ रिझन काय आहे, तर ते आपल्याजवळच असतं, पण ते आपल्याला सापडत नाही. Life is only exam without marks, fail or pass. We can do success or unsuccess, possible or impossible. आणि आपण ज्यावेळेला एकटा असतो त्यावेळेला एकाच गोष्टीचा विचार करत असतो, इम्पॉसिबल. मी माझ्या लाईफमध्ये मला काय भेटलं नाही, मला काय इम्पॉसिबल झालं किंवा मला तिथपर्यंत पोचता आलं नाही. आणि याच गोष्टी मूळ आपली मनस्थिती बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. रोज आपण बघतो की काही लोक जी सक्सेस झालेली असतात, सक्सेस होणं म्हणजे श्रीमंत होतात, सत्ताधारी होतात, काही मोठं घर बांधतात, परदेशी दौरे करतात किंवा जे आपल्याला पॉसिबल नाही ते ते करत असतात. आणि हे सुद्धा मूळ आपल्या दुःखाचं कारण बनून राहतं. आपण त्यांचा विचार करतो सतत एकटं असलं की, पण मी म्हणते आपण जर त्यांचा विचार करत बसलो तर आपल्याला त्याचा काय फायदा आहे? मग तुम्ही हे विचार कधी सोडून देणार? भाव अंतरीचे हळवे हे कधी तुम्ही नष्ट करणार? आणि जोपर्यंत हे भाव तुमचे नष्ट होत नाही, भावेविन देव न कळे संदेह, जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांचा विचार करायचं सोडून देत नाही तोपर्यंत तुमचं अंतःकरण निर्मळ होणार नाही, असं माऊली सांगतायत. आपण बघतो फार मोठा विद्वान आहे तो, ज्ञानी आहे तो, मोठा कलाकार आहे तो, काय असेल तो आहे. अरे पण आम स्वतःला काय फायदा आहे आपल्याला त्याचा? एखाद्या ठिकाणी एखादी बाई दहा तोळ्याचा डाग घालून आपल्या शेजारी बसली, ती नकळत आपल्याला दाखवायचा प्रयत्न करत असते आणि आपण तिरकी नजर करून तिच्या सोन्याकडे बघून किती तोळ्याचं असेल, कसं घेतलं असेल, आपल्या नशिबात नाही ना, गेलं ते, त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही, कधीही दुःख होणार नाही. ते किती ग्रॅमचं आहे, काय आपल्याला काय करायचंय, लोकाचं बघून उलट त्यालाच आपण जास्त मोठं करत असतो. आणि हाच भाव आपला जागृत झाला पाहिजे. हा मेन भाव आहे की दुसरा श्रीमंत आहे, श्रीमंत दुसरा आहे, त्याला दोष देण्यात अर्थ नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यांच्याकडे पुरुषार्थ आहे ती लोकं श्रीमंत होतात. आता श्रीमंत होणं याचा अर्थ त्यांनी खूप त्याग केलेला असतो श्रीमंत माणसांनी. ती सहजासहजी श्रीमंत झालेली नसतात. पत्नीचा, मुलाचा, ती लांब राहतात, रात्रंदिवस कष्ट करतात आणि मग ते सगळं सुख त्यांना भेटतं श्रीमंत लोकांना. पण त्यांच्याकडं काही नाही याचं दुःख त्यांना नसतं, पण त्यांना यातना होतात. समोर सगळं दिसतंय, काय खाता येत नाही. अगदी संध्याकाळी छानपैकी डनलॉपची किंवा त्यापेक्षा चुंबकीय गाद्या निघाल्यात आता, एक दोन लाखाची गादी आहे, फॉरेनचे लॅम्प लावलेत घरामध्ये, अगदी सगळं वातावरण खूप छान आहे बेडरूम शयनगृहामध्ये, तरी पण त्याला झोप येत नाही. ही यातना आहे. आणि आपण गरीब आहोत, आपल्याकडं आपल्या गादी घेता येत नाही, त्याच्या इतके लॅम्प आणता येत नाहीत, त्याच्यासारखं आपल्याला वागता येत नाही, माझ्याकडं ते नाही म्हणून, म्हणजे गरीबाकडं, म्हणून तो दुःखी आहे. पण तो झोपल्या खाली पडल्याबरोबर झोपी जातो, हा आनंद हा त्या गरीबाला भेटतो. हा आनंद तो विसरून जातो आणि सतत लोकाबद्दलच तो चर्चा करत राहतो. अगदी वीस पंचवीस लाखाची गाडी आहे, पण त्या गाडीमध्ये जी बॉडी आहे ती बॉडी नादुरुस्त आहे का, तिला किती यातना आहेत हे आपण कधी बघत नाही. वरून काय भुललासे वरलिया अंगा, वरच्या अंगाला आपण भुलतो. आता एखादी सुंदर स्त्री रस्त्यानं निघालेली आहे तर तिच्याकडं दहा वीस जण बघत राहतात, वा काय सुंदर आहे, वा किती मस्त दिसते. बघणारे खूप आहेत बघा, त्या स्त्रीकडं पाहणारे खूप आहेत, पण सांभाळ करणारा तो गरीब असू द्या नाहीतर श्रीमंत असू द्या, सांभाळ करणारा एकमेव तिचा पती आहे. आपली भारताची संस्कृती पुरुषप्रधान आहे आणि म्हणून कसाही नवरा असू द्या, त्या स्त्रीला तो पती देव, पत्नी देव असं म्हणत नाहीत, पती देव असं म्हटलं जातं, कारण तो सांभाळ करणारा आहे तिचा. कसाही असला तरी तो तिचा सांभाळ करत असतो. मग हे सांभाळ आपला पती करतो हे आपल्यासाठी पुरेसं आहे.
आपण मग दुसऱ्या गोष्टींचा विचार करणं, जरी समजा एखादा श्रीमंत जोडपं आपल्या समोरून गेलं, त्यांचं सुख जे काय असेल ते त्यांच्याजवळ, आपल्या सुखाची व्याख्या वेगळी आहे, त्यांची वेगळी आहे. तुम्ही डोकूनच बघू नका, त्या दिवशी तुम्ही सुखी व्हाल. आणि विचार करा, सुंदर स्त्री रस्त्यानं निघाली, पाहणारे शंभर आहेत, सांभाळ करणारा एक आहे. जो सांभाळ करतो त्याच्याशी एकरूप राहा, जो सांभाळ करतो त्या त्याची देव म्हणून पूजा करा. कारण या जगामध्ये पाहणारे खूप आहेत, पाहणारे खूप आहेत, पण सांभाळणारा एक आहे. म्हणजे या पद्धतीनं पॉसिबल आणि इम्पॉसिबल ह्या ज्या गोष्टी याच्याशी निगडीत आहेत, ह्या गोष्टींचा कुठंतरी विचार केला पाहिजे. तो श्रीमंत आहे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. श्रीमंताला तुम्ही अधिक श्रीमंत करता, श्रीमंताचं ॲटिट्यूड तुम्ही वाढवता. काही गरज नसताना तो अतिश्रीमंत आहे त्याच्याबरोबर सेल्फी घ्यायची आणि त्याचाच उदो उदो करायचा, तो मोठा होतो. तुम्ही आहे त्यापेक्षा भिकारी होत जाता, भिकाऱ्यापेक्षा भिकारी होता. ज्ञानो ज्ञानोबाराया म्हणतात, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. आपल्याला आपल्या मुक्ती साध्य करायच्या असतील तर देवाच्या दारात जाऊन उभं राहा. भिकाऱ्यासारखं कोणाच्या दारात जाऊन अधिक भिकारी होऊ नका. आणि गरिबी वाईट नसते, त्या गरिबीमध्ये सुद्धा समाधान शोधा. आणि एकांत जेवढा जास्त भेटेल, जास्त मित्रसमूह पण नको, एकांत जेवढा जास्त भेटेल तेवढी तुम्हाला देवाची भक्ती करता येईल, असं सुद्धा ज्ञानोबाराया सांगतात. आणि मग ज्यावेळेला आपण एकांतामध्ये अशा पॉसिबल गोष्टी, पापाचे कळप पळती पुढे, आपोआप ते कळप पुढं पळायला सुरुवात होते आणि आपलं मन स्वच्छंदी आनंदी होतं. आणि ठेविले आनंदे तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, असं ज्यावेळेला तुम्ही म्हणाल त्यावेळेला तुमचा भाव जागृत होतो आणि देव नकळत तुम्हाला भेटतो, भेटतोच, असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात. Have a good day. Ramakrishna Hari.